मी तेजस्विनी तुमचं स्वागत करते माझ्या या युट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे SHIVTEJU WORLD. तर तुम्ही बघितलं आहे, इथून मागं मी ब्लॉग वगैरे आपल्या चॅनलवर अपलोड करत होते, त्याचबरोबर छोटेसे रील्स, शॉर्ट्स वगैरे शेअर करत होते. त्याबरोबर देवाचे थोडेसे व्हिडिओ, घरातले रुटीन किंवा जे आपल्या दैनंदिन जीवनात लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुमच्या संग शेअर केलेल्या आहे. तर मग आता इथून पुढं मी तुमच्या संग दर मंडेला एक व्हिडिओ शेअर करणार आहे बिझनेस विषयी. ज्या बायका घरी असतात त्यांना काहीतरी स्टार्टअप करायचं आहे, छोटासा बिझनेस करायचा आहे, त्यांच्यासाठी मी आयडिया घेऊन येणार आहे. दर सोमवारी तुम्हाला व्हिडिओ अपलोड होणार आहे, तर तुम्ही नक्की बघायचा आहे. कारण की संडेच्या दिवशी मला वेळ असतो, त्यामुळे संडेच्या दिवशी मी व्हिडिओ शूट वगैरे करणार आहे, एडिटिंग करणार आहे आणि सोमवारी तुम्हाला तो व्हिडिओ बघायला भेटणार आहे. शक्यतो मी लवकर करायचा प्रयत्न करेल, जर झाला तर संडेलाच भेटेल, नाही तर सोमवारी फिक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटून जाईल. कारण की असं ठरलं आहे. पण माझं असं होतंय की जर संडेला जास्त पब्लिक घरी असते तर व्हिडिओ अपलोड हा शनिवारी रात्री करायला पाहिजे, नाही तर एक तर संडेला सकाळी. तर बघू आपण टायमिंग काय असेल असेल. पण मग मी व्हिडिओ शूट करणार आहे रविवारी, कारण रविवारी निवांत असतात सगळे लोक, म्हणजे ज्यांच्याकडे मला जायचं आहे त्यांच्याकडं. सपोज आता एखाद्या मेसवाली त्यांच्याकडे मी जाणार आहे, तर संडेला थोडं कस्टमर कमी असतं, कारण सगळे जे कस्टमर आहे ते बाहेर गेलेले असतात जेवायला आणि थोडंसं कमी असते गर्दी आणि त्यांना पण आपल्या संग बोलायला वेळ असेल. तर मग मी काही माझ्या जेवढ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, खूप साऱ्या बिझनेस वुमन्स माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, टेलरिंग, मेसवाल्या, फराळवाल्या, खूप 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 म्हणजे, आणि पण म्हणजे नाही का असं की ज्यांचं स्वतःचं बुटीक पण आहे किंवा काहीतरी असं वस्तू वगैरे बनवतात किंवा काहीतरी नाही का म्हणजे त्या सेल करतात किंवा कुरडई वगैरे जे आहेत ते पण सेल करतात, पर्स वगैरे पण शिवतात. अशा खूप साऱ्या महिला आहे माझ्याकडे, खूप साऱ्या बिझनेस आयडिया आहेत आणि ही आयडिया माझ्या मम्मीने मला दिलेली आहे. कारण मी पहिले पण करणार होते, पण दररोज काही ना काही प्रॉब्लेम येत होता, पण ह्यावेळेस ठरवलं आहे की काही ना काही करायचंच आहे. त्यामुळं मग तुमच्या सगळ्यांसाठी मी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. वार अजून काही ठरवला नाहीये, पहिले व्हिडिओ शूट करण्यावर डिपेंड आहे. पण असं वाटतं एक तर शनिवारी संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करावा किंवा संडे सकाळी, कारण पब्लिक जास्त अवेलेबल असतं, आपल्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज पण गेले पाहिजे. आणि ज्या लेडीज आहे ज्यांना बिझनेस कर सॉरी जॉब करताय वगैरे, मग त्यांना जॉबमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, त्यांना घर पण सांभाळायचं आहे, त्यांच्या घरी छोटे बेबी पण आहे आणि सगळं काही सांभाळून त्यांना बिझनेस पण करायचा आहे. बिझनेस हे सगळ्यात सोपी आयडिया आहे, म्हणजे जॉब करण्यापेक्षा मला तरी बिझनेसच ओके वाटतं, कारण आपलं आपलं असतं जिथं हा म्हणजे जाणं येणं, सुट्टी, म्हणजे सगळ्या काही गोष्टी आपल्या हातात असतात. इन्व्हेस्टमेंट परत अचिव्हमेंट सगळं आपल्या, थोडा वेळ जास्त दिला तर तुम्हाला लवकर अचीव्ह होईल जे तुम्हाला काय पाहिजे असेल ते. आणि प्रॉफिट वगैरे सगळं आपलं असतं, कोणाला शेअर काय करायचं नसतं, फक्त इन्व्हेस्टमेंट जेवढी करणार तेवढी बाजूला काढून बाकीचे सगळं आपलं प्रॉफिट असतं. आणि थोडंसं इथं म्हणजे जे आपल्याला मनाला आवडतं ती गोष्ट आपण हे करायची असते. अशाच खूप साऱ्या बायकांना आपण भेट देणार आहोत हळूहळू आता, कारण की मी ठरवलं आहे की माझ्या व्हिडिओमधून लेडीजला काहीतरी फायदा झाला पाहिजे. इतर दिवस आपले ब्लॉग वगैरे, ट्रॅव्हलिंग वगैरेचे व्हिडिओ येत राहतील, पण जो आपला सॅटरडे नाईट तर संडेला मॉर्निंगला तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला भेटून जाईल की ज्यातून तुम्हाला बिझनेस आयडिया भेटतील आणि तुम्ही सगळे त्याला नक्की सपोर्ट करशाल. कारण माझ्या मला माहिती आहे, कारण की माझा जो आता एक शॉर्ट व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्यातून मला जास्त पब्लिक ही पुरुष मंडळीच भेटलेली आहे हे मला माहीत आहे, कारण कमेंट्स, लाईक वगैरे ते त्याच्यावरून आणि ते गाण्यावरून तर कळतंय की माझ्याकडं जास्त पुरुष मंडळी अवेलेबल आहे की माझ्या जे सबस्क्रायबर आहे ते. पण मला माझं चॅनल हे मेन माझं मोटिव्ह होतं जेव्हा चॅनल ओपन केलं तेव्हा की ते लेडीजसाठी होतं आणि लवकरात लवकर माझ्या चॅनलवर लेडीजनी यावं मला असं वाटतंय, कारण मला ज्या गोष्टी करायच्या त्या फक्त म्हणजे नाही का लेडीजच्या हेल्पसाठी करायच्या आहे आणि सध्या मग ते सबस्क्रायबर मला फक्त लेडीजमध्ये पाहिजे आहे, म्हणजे जेंट्समध्ये असलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. जेंट्स पण आपले सबस्क्रायबरच आहे, त्यांच्या घरी पण आई, मुलगी, बहीण सगळे आहेत, ते त्यांना पण सांगू शकता माझे व्हिडिओ बघून, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जर एका स्त्रीला जर कळलं की काय कसं करू शकतो तर मग अजून चांगलं होईल. आणि लवकरच मला माझी म्हणजे जेवढी संख्या आहे ती मला लेडीजमध्ये कन्वर्ट करायची आहे सबस्क्रायबरची. आणि आता आपले जेव्हा 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे त्याच दिवशी एक सेलिब्रेशन पण होणार आहे आणि एक छान असं व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. सगळ्याच आता एवढ्या हप्त्यामध्ये होऊनच जाते ना आपले 10,000 सबस्क्रायबर. खूप फास्ट झाले त्या गाण्यामुळे मला सबस्क्रायबर भेटले, पण ते सगळे पुरुष मंडळी आहे, मी तुम्हाला सांगितलं बघा, पण ते त्या गाण्यामुळे भेटलेले आहे. कारण मी खूप 2 वर्ष झाले व्हिडिओ टाकतीये, पण इतकं काही छान असं प्रतिसाद भेटला नव्हता. पण आता आता थोडंसं वाढायला लागलेलं आहे. मी नथ वगैरे, नथ आणि ज्वेलरी मेकिंगचे जे व्हिडिओ टाकले ते तुम्हाला खूप आवडलेले आहे, खूप साऱ्या महिलांनी ते बघितले हे मला माहिती आहे. त्यामुळे मग मला कळलंय की माझ्या चॅनलवर बिझनेस रिलेटेड ज्या बायका आहेत ज्यांना इंटरेस्ट आहे त्या खूप आहेत. तर मग त्याच्यामुळेच मी आता व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे. सगळ्यात आधी मी जाणार आहे आमच्या इथल्या किरवे मावशींकडं, जे मी आता आजारी होते तेव्हा त्यांनी डबा पुरवला आम्हाला, तर मग त्यांच्याकडे जाणार आहे. त्यांच्याकडून मी आधीच फोन करून त्यांचं हे घेतलं आहे की येऊ का, असं तसं असं असं करायचं आहे. ते बोलले की हो नक्की ये, मला आवडेल लेडीजची मदत करायला, की माझ्यापासून कोणी काही शिकत असेल तर. असाच उत्साह आपल्या प्रत्येक लेडीजमध्ये पाहिजे. आणि मला असं वाटतं स्वतःहूनच तुम्ही मला आमंत्रण द्याल लवकरच. तर आता सगळ्यात पहिले व्हिडिओ आपला मेसवाल्या मावशींचा, आमच्या इथल्या डबेवाल्या मावशींचा येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद द्या. काही आयडिया वगैरे, काही क्वेश्चन वगैरे असतील तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंटद्वारे शेअर करा किंवा सांगू शकता, असा बदल करा किंवा काय, नक्की हेल्प करा. आपल्याला खूप छान बनवायचं आहे. जे लेडीजचं घरगुती आयुष्य आहे ते आपल्याला बाहेर न्यायचं आहे, कारण एक लेडीज हे घर सांभाळून सगळं करून सुद्धा स्वतःसाठी काहीतरी करू शकते. आपल्याला आपल्या चॅनलवर हे दाखवायचं पण आहे. आणि तुम्ही बघतच असाल मी किती कुठाने करते. <laughs> म्हणजे जसं की मी म्हणजे बिझनेस होऊन पण आहे असं समजलं तरी चालेल, कारण किती सारे क्लास वगैरे घेते, परत घरामधून बिझनेस पण चालवते, घर पण सांभाळते, बेबी पण सांभाळते, सगळं. आणि स्वतःकडे म्हणजे पाहिजे तेवढ्या गोष्टी म्हणजे मी माझ्या स्वतःच्या विकत घेऊ शकते, एवढं कॅपेबल आहे मी. तर असंच तुम्ही पण होशाल, त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की बघा. चल तो व्हिडिओ माझ्या नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.